नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठीन्यूज. नगरपालिका निवडणूक भाग 1 प्रभाग क्रमांक 7 मधील असुविधांचा आज आपण पाढाच वाचला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील आज नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. अपुऱ्या सुविधा, दयानंद कॉलनी, विवेकानंद वॉर्ड, मोहननगर, आनंदनगर, गोकुळनगर या भागात गेल्या 10 वर्षात काहीही विकास झालेला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. फुटके रस्ते, गड्डे, गटारांचा वास आणि पाण्याचा त्रास या सगळ्यांमुळे लोक वैतागली आहेत. आता नगर परिषद निवडणुका लागल्या आणि पुन्हा एकदा आश्वासनाचा पाऊस सुरू झाला आहे. पण नागरिक म्हणतात, आता आम्ही विश्वास तरी ठेवायचा कसा? यावेळी मतदारांनी ठरवलंय, काम दाखवा आणि मगच मत मिळवा. आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहू.
त्याची अवस्था लई खराब आहे, त्याची रस्ते दुरुस्त करा अगोदर. हां, भाऊ म्हणा का बोलाय नाल्या आम्ही गेलो तेव्हा झाल्या नाल्या. हं, अगोदर कोणीच पाहिलं नाही, काही नाही. सगळं नाल्याचं पाणी बाया बायानंच नाल्या केल्या. हं, मग आता काहीतरी तुम्हाला करावं लागेल की नाही? हं?
वार्ड मेंबर म्हणते का आम्ही मतदान करावं की नाही म्हणा कोणाला?
कोणाला काय?
निवडून येऊन जाऊन गेले तर कोणातरी काही केलं काय या गल्लीसाठी, आमच्या दयानंद कॉलनीसाठी? ना रस्ता ना ना काही. नुसते येतेत, मतदान घेतेत आणि चालले जातेत निघून. हा, त्याने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की नाही? असं असते का कुठं? मतदान मागायला यायचंच नाही. आलं तर आमच्या इकडल्या सुविधा करून द्यायच्या, नाही तर आमच्या इकडे यायचंच नाही.
लहान लहान लेकरासाठी काय की न या नालीचं काय की न करायला लागते ना. हे चालता येईना झालं इथं, काही नाही, नुसतं हे आहे ना, घाण की घाण आहे इथं. मच्छर आहेत.
साठी येते तर म्हणले नाली साफ करा तर काहीच करत नाही. हो म्हणते तर आणि चालले जाते, बस त्याचं काम संपलं. हो, बांधण्यासाठीच कितीदा म्हणलं आम्ही, पण नाली साफ करते आणि ते नालीचा कचराही नेत नाही नगरपालिकेवाले, काहीच नाही. ते ढिगोरा अंगणासमोर उभं राहत बस. मच्छर बी खूप येते त्याच्यामुळे मोठे.
नालीचे कामं करत नाहीत बरोबर, काही नाही. नुसतं मत मागायला येते तर आमच्या इकडं आणि मतदान मग द्या आणि मग नालीचा असा घाणेरडा वास आम्हाला नुसतं 24 तास भरून राहते नाली. नालीचे कामं बरोबर करत नाही. काढायला नाल्या येते तर इथं ढिगोरे लावून ठेवते. तर असं काय येते तर नुसते जाऊन पाहून जाते तर काहीच नाही. कोणी काय करायला लागलं मग याच्याबद्दल आम्ही काय करावं आता? किती तक्रार करावं?
आता निवडणूक लागलेली आहे, आता तुम्ही
आता आम्ही मतदान देणार नाही कोणाला. असंच आमची नाली साफ होत नाही तोपर्यंत आम्ही मत देणार नाही. आमची नाली होत नाही तर.
काहीच करेना, हो म्हणतेत नुसते, हो म्हणून सर आम्हाला तर हे करून ठेवतेत आणि आम्ही हो लावा लावा लागलो नुसतं, सगळे का त्याला हे करायला लागलं पण आमचं काहीच होईना झालं त्या नालीचं.
लोकांनी यायचे आणि जायचे कसे? विवेकानंद वॉर्ड फैलमधील शिंदे यांच्या घरासमोरील रस्ता.
आमच्या रोड नाही, काही नाही, नाल्या साफ करत नाहीत, काही नाही. आणि रोड पाहिजे आम्हाला. हा, काहीच हे नाही, सवलती काहीच नाही तिकडं आम्हाला. मग काही येऊन फिरून पाहत नाही ते. हं?
आमच्या सुविधा झाल्या पाहिजे.
आमच्या सुविधा झाल्याच पाहिजे.
किती दिवस असं आता 30 वर्ष झाले म्हणा.
30 वर्ष वय आली तर आम्हाला आलो येतच आम्ही तर काहीच नाही इकडं.
आज म्हणा किती नगरसेवक येऊन गेले.
तिकडे सगळीकडे रोड करून ठेवले तुम्ही ना, इकडे काहीच केलं नाही.
5-5 वर्षासाठी नगरसेवक.
हा आहे विवेकानंद वॉर्डमधील रस्ता, पाहू शकता. हा आहे विकास. रस्त्याचे हाल पाहू शकता. नागरिकांना येता जाता सुद्धा येत नाही आहे. विवेकानंद वॉर्डमधील फैल या वस्तीमधील ही बघा तुम्ही काय अवस्था झाली आहे. गट्टूमुळे, सिमेंट रस्त्यावरती गट्टू टाकल्यामुळे लोकांना येणे जाणे करता येत नाही. लोकांना रस्त्याने येता जाता पाणी उडत आहे. हा आहे का विकास? विवेकानंद वॉर्डमधील नाली तुम्ही पाहू शकता. गेल्या अनेक दिवसापासून ही नाली काढलेली नाही आहे. याकडे नगर परिषदचे दुर्लक्ष होत आहे. या नालीचा दुर्गंध येत आहे. नागरिकांनी तक्रार करून सुद्धा. दयानंद कॉलनीतील रस्ते पाहू शकता तुम्ही.
हा आहे दयानंद कॉलनीमधील धोंगडे सरांच्या घरापासून चा कॅनॉल पर्यंतचा रस्ता. गेल्या अनेक दिवसापासून हा रखडला आहे. याचं भूमिपूजन झालं, सर्व गोष्टी झाल्या, पण अजून हा झाला नाही. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत. हा विकास कधी होणार? या नालीकडे भूमिपूजन करून सुद्धा एक वर्ष झालेले आहे, या नालीकडे कोणीही लक्ष दिले नाही आहे. हा विकास आहे का? हा बघू शकता तुम्ही, लोकांना किती मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. हे न्यूज व्हिडिओ जे आहे की यांनी सांगितलं की आम्ही भूमिपूजन केलं, हे केलं, ते केलं, पण यांनी तसं काहीच केलेलं नाही आहे. मग त्यासाठी यांना दाखवत आहे की तुम्ही काय केलं ते. आता हेच लोक मतदान मागायला येणार आहेत. माझं न्यूज चॅनल आहे, तर न्यूज चॅनलला मी ह्या गोष्टी टाकत असतो. आपण आणि ही मोठी नाली आहे, या नालीचे सुद्धा भूमिपूजन झाले. गेल्या एका वर्षापासून ही नाली झालेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता इथे नागरिक कशा प्रकारे राहत आहेत. हा आहे का विकास? हा आहे दयानंद कॉलनीमधील रस्ता. तुम्ही पाहू शकता रस्त्यावरती सर्वत्र खड्डेच खड्डे आहेत. आणि कोणता विकास केला आहे? मागील नगरसेवकांनी याकडे लक्ष दिले नाही असं दिसून येत आहे. हा आहे दयानंद कॉलनीमधील विकास, पाहू शकता. श्री मुनेश्वर यांच्या घरासमोरील नाली.
त्या मायाबाईच्या इकडे नाल्या नाही, रस्ते नाही, काय नाही, बरोबर.
आणि दयानंद कॉलनीमध्ये रस्ते सुद्धा नाही. पावसाळ्यामध्ये अक्षरशः इथं चिखल आणि चिखलच होते,
इथे गाडी ठेवली, खूप चिखल होते गाडी ठेवली.
सर्व चिखल. गेल्या 10 वर्षापासून दयानंद कॉलनीमध्ये विकास नाही असं नागरिकांचे म्हणणे आहे. तामसकर साहेब यांच्या घरासमोरील रस्ता बघू शकता. गेल्या अनेक वर्षापासून इथे नागरिक राहतात, पण अजूनसुद्धा गेल्या 10 वर्षापासून इथे कुठल्याही प्रकारचा रस्ता झालेला नाही आहे. आश्वासन खूप मिळत आहेत, पण करत कोणी काहीच नाही आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील दयानंद कॉलनीमधील तामसकर साहेबांच्या घराच्या आजूबाजूचा रस्ता पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता तुम्ही नाल्यांची अवस्था.
आपण दोघी तिघी बोलू का?
बोलता का?
ते, हे राहते आपले ठाकूर वहिनी, आपण दोघी.
रस्त्याची अवस्था बघून घ्या तुम्ही. रस्ता तुम्ही बघू शकता प्रभाग क्रमांक 7 मधील. इथे काही महिला जमलेल्या आहेत. एक आजीबाई आहे, ते बोलायला तयार आहेत. बोला.
आमच्या रोड नाही, काही नाही, नाल्या साफ करत नाहीत, काही नाही. आणि रोड पाहिजे आम्हाला. हा, काहीच हे नाही, सवलती काहीच नाही तिकडं आम्हाला.
पाहत नाही म्हणा वार्ड मेंबर कधी आयुष्यात.
मग काही येऊन फिरून पाहत नाही ते.
हं?
या आमच्या सुविधा झाल्या पाहिजेत म्हणा.
आमच्या सुविधा झाल्याच पाहिजे.
आम्ही किती दिवस असं आता 30 वर्ष झाले म्हणा या गल्लीत आहो.
30 वर्ष वय आली तर आम्हाला आलो इथंच आम्ही, तर काहीच नाही इकडं.
हा, आज म्हणा किती नगरसेवक येऊन गेले.
तिकडे सगळीकडे रोड करून ठेवले तुम्ही ना, इकडं काहीच केलं नाही.
5-5 वर्षासाठी नगरसेवक येतात, आपला विकास करतात, जातात.
आ
गल्लीचा काही विकास.
हा.
म्हणजे पूर्ण काढली नाली तरी ते पाणी इकडेच येते ना.
हां, मग आता हे याचं हे जे पाणी तुमच्या याच्यामध्ये नालीमध्ये आहे, याचं काय आहे?
हा,
हे कोण काढतं पाणी? मग तुम्हाला त्रास होत असेल ना याचा?
हो, तर आम्हाला त्रास होते तर ते नगर परिषदवाले येऊन काढून जाते, पण ते पाणी
रोज येतात का? किती दिवसाला येतात काय?
2-3 दिवसाला एक चक्कर राहते ते.
हा, हो.
2-3.
मग याचा तुम्हाला त्रास होत असेल ना, दुर्गंध? हा,
बाकी कोणालाच होत नाही.
हो का? पण हे तर आता तर भूमिपूजन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण याच्यावरती कुठल्याही प्रकारचा रस्ता नाहीत, नाल्या नाहीत. हे श्री सागर खडसे यांच्या घराच्या समोरील ही अवस्था बघा तुम्ही. या नालीमध्ये बघा तुम्ही किती घाण आहे, पण याकडे नगर परिषदेने लक्ष दिलं ना मागील नगरसेवकाने दिलं. आता इच्छुक उमेदवार तरी याकडे लक्ष देतील का, असा दयानंद कॉलनीमधील नागरिकांचा प्रश्न आहे. समोरील ही नाली बघा, नालीची अवस्था, या नालीमध्ये काढायला सुद्धा कर्मचारी सुद्धा येत नाहीत. गेल्या अनेक वर्षापासून हे नागरिक इथे राहतात, पण यांच्याकडे नालीची अवस्था पाहून घ्या तुम्ही, रस्ते सुद्धा नाही आहेत. 1985च्या आधीची दयानंद कॉलनी, अजून सुद्धा रस्ते नाहीत, नाल्या नाहीत आणि सर्वजण आश्वासन देतात, भूमिपूजन करतात, पण ह्या सुविधा मिळत नाही आहे. तुम्ही पाहू शकता कॉलनीमधील अवस्था, पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरती पाणीच पाणी असते आणि चिखल. बघून घ्या रस्ते तुम्ही.
त्या रोडला या. हं?
कचरा गाडी गेल्या किती दिवसापासून येत नाही इकडे?
कचरा गाडी आलीच नाही.
नाही आली, एकदा चालती,
हां, एकदा आली नाही का कचरा गाडी हे?
एकदा चालती, पुन्हा आलीच नाही.
हं.
या नाल्या पाहू शकता तुम्ही, ते काही नागरिक पण आहेत.
हां.
मागील नगरसेवकांनी इकडे नाल्याचं आश्वासन दिलं होतं, पण का पूर्ण केलं नाही, असं नागरिकांचे असे खूप प्रश्न आहेत इकडे. पाठीमागे तर दाखवलेलं आहे कशा प्रकारे इकडे दलदल झाली आहे नाली नसल्यामुळे. आज इथे घाणीचे साम्राज्य, मच्छर आणि दुर्गंध येत आहे, पण याकडे कोणीही लक्ष दिलं नाही असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
आता निवडणूक लागली, आता फक्त मतदानासाठी नगरसेवक येतात, पण आमचे कामं कोण करणार असा त्यांचा हा प्रश्न आहे.
हे नाले नाही ते इकडे रोडला, सगळं पाणी घरामागं आहे. तक्रार बरीच नगरपालिकेला दिलेली आहे. हे संडासचं पाणी सगळं इथं मुरायलं, मच्छर राहतात, मरणाचे डसायले.
हे दयानंद कॉलनीमधील श्री रमेश कानडे आहेत. त्यांच्या घराच्या पाठीमागील तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये ही दलदल झालेली आहे. श्याम कदम यांच्या घराच्या पाठीमागे सुद्धा ही अवस्था झालेली आहे. यांनी राहायचे तरी कसे? नाल्या नसल्यामुळे यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावावं लागत आहे. पाहू शकता तुम्ही, मागील नगरसेवकांनी याकडे लक्ष दिले नसल्यामुळे गेल्या 10 वर्षापासूनचा हा विकास आहे. काय तर म्हणे विकास केला, हाच आहे का विकास? असं प्रभाग क्रमांक 7 मधील दयानंद कॉलनीमधील अक्षय कानडे यांच्या घराच्या बाजूची नालीच नाही आहे इथे. नाली नसल्यामुळे पाहू शकता तुम्ही, इकडं नालीच नाही आहे. गेल्या कित्येक दिवसापासून या नागरिकांनी नगर परिषदमध्ये तक्रारी सुद्धा केल्या आणि मागील नगरसेवकांनी फक्त आश्वासन दिली आम्ही करू म्हणून, पण कुठल्याही प्रकारच्या नाल्या झालेल्या नाही. तुम्ही पाहू शकता, पाहू शकता तुम्ही, हा आहे विकास गेल्या 10 वर्षामधील. आज इथे लोक 30-30 वर्ष झाले राहतात, पण यांच्याकडे नाल्या नाहीत ना कुठलीही सुविधा नाही आहेत. पावसाळ्यामध्ये तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी. दयानंद कॉलनीमधील श्री अविनाश खंदारे यांच्या घरासमोरील तुम्ही रस्ता आणि नाली बघून घ्या. नालीची अवस्था पहा तुम्ही. गेल्या अनेक दिवसापासून हे राहतात, पण इथे नाली नाही, रस्ते नाहीत. पाहू शकता तुम्ही, हाच गेल्या 10 वर्षापासूनचा विकास आहे का असे येथील नागरिक. क्रमांक 7 मधील दयानंद कॉलनीमधील श्री सूरज मोहकर व डॉक्टर अविनाश खंदारे यांच्या घरासमोरील तुम्ही रस्ता पाहू शकता. धोंगडे सरांच्या घरापासून ते कॅनल रस्ता, या रस्त्याचं भूमिपूजन झालं, पण अजूनसुद्धा या रस्त्याची अवस्था अशी आहे. नागरिक प्रश्न करत आहेत आणि दयानंद कॉलनीमधील मोहननगरमधील 2006 पासून हे लोक राहतात, पण इथे बघा तुम्ही लोकांनी राहायचं कसं? आणि नगर परिषद मधले मागील नगरसेवक असतील हे फक्त आश्वासन देत आहेत. तुम्ही पाहू शकता.
पासून आहे तर आता काही वेळा आम्ही जाऊन आलो नगरपालिकेत, हो म्हणते न बस, नाली सफा होत नाही पूर्ण. काय सांगून होते आता, बरेचदा बोललो आम्ही, काय करावं आता. आम्हाला एवढी त्रास आहे की आमचे लहान लेकरही आहे, त्या नाल्याने खूप वाढलेले आहे कचरा काळी, मोठे मोठे झाडं वाढले बाजूला, प्लाट खाली आहे त्या, पण परंतु कोणी ऐकत नाही नगरपालिकावाले. आता आम्ही पाईप टाकलं त्या दुकानासमोर, तेवढं अर्धवट मुरम नाही टाकून देत ते तेवढाचा, हे स्वतः पाईप टाकले पण तेवढा मुरम नाही टाकून देत. आता काय सांगून होते आमची आम्हाला माहीत. पावसाळ्यात तर टोंगळाबरोबर पाणी येते रोडवर, एवढे झाल्यावर तरी ऐकत नाही. कोण काय बोलावं आता, कुठपर्यंत जावं?
नगरपालिका निवडणूक लागलेली आहे आता, सर्वजण तुमच्याकडे येत असतील.
काय निवडणूक लागली आणि काही लागलं तर काही नाही, टाइमपास पुरते बोलते. हो आता उद्या ऊनच राहिला, हो करूनच राहिलो आम्ही, हेच चालू आहे. ते ते कृष्णा याच्या राम मंदिराच्या मागच्या नाल्या तयार होत्या, त्या फोडल्या आणि मोठ्या करून राहिले, पण याचे हात नाही लावला. मग रोड एवढा मोठा, ते खड्डे किती झाले पलीकडे, कॅनोलच्या पलीकडे, सायचा एक दोन मरण त्यावेळेस होईल ते. मग कोण समजा, हेच तर मोठ्या मुश्किलला झाल्या. हे सिमेंटचा पाहिजे तर डांबरचा टाकून दिलं.
हे बघू शकता, इथे एक बुजुर्ग काका आहेत, ते सांगत आहेत
त्याच्याबद्दल भांडणं झाले बाबाले त्या नालीबद्दल काही गोळा त्या समोरच्या घरासोबत तर काही नाही.
रस्त्याची अवस्था. काम रखडलेलं आहे गेल्या अनेक दिवसापासून. हा रस्ता अजून सुद्धा अपूर्ण आहे. काय तर म्हणे काम चालू आहे. हा एक गोकुळनगरमधील रस्ता तुम्ही पाहू शकता, गेल्या अनेक दिवसापासून रखडलेला आहे.